कवी म्हणून जगायचं नाही मला, मरायचं नाही कवी म्हणून. जन्म मिळालाय माणसाचा तर जगेलही माणूस बनून. भोग भोगतोय माणसाचे म्हणून लिहू पाहतो माणसावर. मी मांडतो वेदना माणसाच्या आणि जग ओळखतंय कवी म्हणून, आणि जग ओळखतंय कवी म्हणून. नमस्कार, मी संजय गगे खरीटकर आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे जग ओळखतंय कवी म्हणून. कवी मांडत असतो आपल्याच व्यथा आपलीच पदरमोड करून. कवी मांडत असतो आपल्याच व्यथा आपलीच पदरमोड करून, एखाद्या मंचावरून, कधी चॅनलवरून, कधी इंटरनेटवरून, तर कधी वर्तमानपत्रामधून, तर कधी मिळेल तशा कार्यक्रमांमधून, तर कधी मिळेल तशा कार्यक्रमांमधून. कवी झुरतो कधी मरतो, कवी झुरतो कधी मरतो, हृदयातील वादळांना उठवत राहतो, कधी डोक्यानं तर कधी हृदयानं आयुष्याची गणितं सोडवत राहतो. कवी चालत राहतो भर रस्त्यातून, कवी चालत राहतो भर रस्त्यातून, आपल्याच विचारांचं ओझं काखेत घेऊन, कधी आठवणी, कधी वेदना, कधी विद्रोह, तर कधी परिवर्तनाची मशाल पेटवून, तर कधी परिवर्तनाची मशाल पेटवून. कवी जळत राहतो आतल्या आत, कवी जळत राहतो आतल्या आत अन जाळत राहतो विरहाच्या अग्नीत इतरांना शब्दांच्या चितेवर. कवी झुलत राहतो शब्दांच्या झुल्यात, कवी झुलत राहतो शब्दांच्या झुल्यात, झिंगत राहतो शब्दांच्या नशेत, भांडत राहतो शब्दांशी आणि सांडत राहतो शब्दांच्या ओंजळीतून, होऊन शब्द फुले, होऊन शब्द फुले. शब्दागणिक नजर भिरभिरते त्याची, शब्दागणिक नजर भिरभिरते हलणाऱ्या हातांकडे, लागते आस टाळ्यांची आणि होऊ लागतात भास कौतुकाच्या शब्दांची. मग त्यालाही पडतात स्वप्न ज्ञानेश्वर तुकाराम झाल्याची, मग त्यालाही पडतात स्वप्न ज्ञानेश्वर तुकाराम झाल्याची, आपल्याच माणसांनी वेडा समजून वाळीत टाकल्याची आणि काखेतील झोळीला रद्दी समजून दुकानात विकल्याची, काखेतील झोळीला रद्दी समजून दुकानात विकल्याची. कवी संभोग करू शकत नाही आपल्याच कवितेशी, कवी संभोग करू शकत नाही आपल्याच कवितेशी, पण तो भोगत असतो, सोसत असतो बाळंतपणाच्या काळा आणि नित्यनियमाने प्रसवत राहतो, नित्यनियमाने प्रसवत राहतो. कत्तल होते भावनांची त्याच्या गळ्यापर्यंत येऊन, कत्तल होते भावनांची त्याच्या गळ्यापर्यंत येऊन, तो मांडतो वेदना माणसाच्या आणि जग ओळखतंय कवी म्हणून, जग ओळखतंय कवी म्हणून. धन्यवाद.
धन्यवाद.